नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, KDMC म्हणजेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका याची जाहिरात आलेली आहे. एक साधारणतः 50+ जागा सिव्हिल इंजिनिअरिंगच्या आहेत, मेकॅनिकलच्या 8 जागा आहेत आणि इलेक्ट्रिकलच्या 12 जागा आहेत. आणि त्यासाठीचे जे फॉर्म फिलिंग आहेत ते ऑलरेडी आजपासूनच सुरू झालेले आहेत, म्हणजे 10 तारखेपासून सुरू झालेले आहेत. आपण सकाळच्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद दिला. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मी त्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं की एकदम घाई करू नका आणि शेवटच्या एकदम 1-2 दिवस बाकी असतानाही फॉर्म भरू नका. जर काही डॉक्युमेंटचे प्रॉब्लेम्स असतील तर आणि तरच तिथपर्यंत जा. जर तुमचे सगळे डॉक्युमेंट्स ओके असतील, कारण बरेचसे विद्यार्थी याच्या अगोदर खूप सारे फॉर्म्स भरलेले आहेत तुम्ही, त्याच्यामुळे तुमची तयारी असते. तर त्याच्यामुळे एक साधारणतः थोडंसं सगळ्या गोष्टी विचार करून, सगळे ड्रॉपडाऊन मेनू त्याच्यामधले बघून, तांत्रिक बाबी बघून फॉर्म भरायला सुरुवात करा. आणि एकदा फॉर्म भरला आणि सबमिट केला की मग परत तो विषय राहत नाही, फक्त अभ्यासाचा विषय राहतो. ओके, पण आपले जे फ्रेशर विद्यार्थी मित्र आहेत किंवा बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना परत परत प्रॉब्लेम्स येतात, तर त्यासाठी आपण हे सेशन करत असतो. तर आजच्या भागामध्ये आपण KDMCचं जे 2025ची जाहिरात आलेली आहे, तर याच्यामध्ये फॉर्म फिलिंग करण्याच्या अगोदर काय काळजी घेतली पाहिजे, कुठली कुठली कागदपत्र तुम्हाला तयार ठेवावी लागेल, फी भरण्याची जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये काय काळजी घ्यावी लागेल आणि महत्त्वाचे काही पॉईंट्स आपण जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ओके, आणि जर आमचं चॅनल खरंच आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक सुद्धा करा. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या की ही लिंक आहे, ही लिंक त्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दिलेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ही लिंक असणार आहे. याच्यावरती तुम्ही क्लिक केलं की डायरेक्टली तुम्ही त्यांच्या पर्टिक्युलर वेबसाईटवरती फॉर्म फिलिंगवरती जाणार आहात. ओके, सगळ्यात महत्त्वाचं जसं आम्ही सांगितलं की TCS exam घेणार आहे, तर त्याच्यामुळे स्पेसिफिकली त्या पद्धतीने जे मागचे आपण फॉर्म भरलेत सेम पॅटर्न आहे. डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचे आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्या सगळ्या डॉक्युमेंटची सॉफ्ट कॉपी प्रिसाईज त्या पर्टिक्युलर साईजमध्ये 50 KB दिलेली असेल किंवा अजून 150 KB दिली असेल तर त्या साईजमध्ये तुमचा फोटो जो आहे तो अपलोडही करायचा आहे पासपोर्ट साईजचा आणि रिअल टाइम फोटो सुद्धा कॅप्चर करायचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही जिथून हा फॉर्म भरणार असाल तिथे तुमचा वेबकॅम असणं गरजेचं आहे. तुम्ही मोबाईलमधनंही हा फॉर्म भरू शकता. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं की फॉर्म भरायच्या अगोदर इथे तुम्हाला सगळ्या डॉक्युमेंट्स जे तुमच्या कॅटेगरीशी रिलेटेड आहेत त्या सगळ्यांच्या सॉफ्ट कॉपी नावानुसार, म्हणजे 10thचं मार्कशीट असेल तर त्याला त्या फाईलला नावच 10th marksheet द्या, नाहीतर अपलोड केल्यानंतर PDF कळत नाही आणि एका ठिकाणी दुसरं जातं आणि दुसऱ्याच्या पर्टिक्युलर ज्याला म्हणतो भागामध्ये काहीतरी तिसरं डॉक्युमेंट अपलोड होतं. तर हा पार्ट आपल्याला अवॉइड करायचा आहे, ह्या काळजी घ्यायच्या आहेत. ही लिंक आहे डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये तुम्हाला मिळेल. आता त्यांनी वेगवेगळे 2 नंबर सुद्धा दिलेले आहेत. जर तुम्हाला फॉर्म भरताना टेक्निकल अडचणी आल्या किंवा तांत्रिक अडचणी आल्या तर हेल्प नंबर दिलेला आहे त्यांनी, लँडलाईन आहे हा 02261087519. हा कशासाठी आहे? तर फॉर्म फिलिंगशी रिलेटेड टेक्निकल काही इश्यू आले तर, अपलोड होत नाहीये किंवा सगळं व्यवस्थित आहे पण तरी रेडमध्ये काहीतरी मिसिंग दाखवतंय, सबमिट होत नाहीये फॉर्म, पेमेंट केलंय पण पेमेंट दाखवत नाहीत, रिसिप्ट जनरेट होत नाहीत, या गोष्टीसाठी हा नंबर आहे. आणि ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये जे काही पोस्ट आहे त्या पोस्टची इलिजिबिलिटी असेल किंवा त्या पोस्टशी रिलेटेड काही माहिती असेल ती नॉन टेक्निकल हेल्पलाईन नंबर वेगळा आहे. हा दिलेला आहे 02512303060. येते लक्षात? आणि डेफिनेटली जे कम्युनिकेशन तुम्ही करायचं आहे ते सोमवार ते शनिवारमध्ये सकाळी 9 ते 6 मध्ये करायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, मोस्ट अवेटेड बुक आपलं येतंय, कमिंग सून येते लक्षात. आणि हे 12,000 MCQचं बुक आहे, विथ एक्सप्लेनेशन आहे. याच्यामध्ये टोटल जे 22 सब्जेक्ट्स आहेत टेक्निकलचे सगळे कव्हर होणार आहेत. तसंच नॉन टेक्निकलचे 4000 पेक्षा जास्त MCQ हे तुम्हाला सॉफ्ट कॉपीमध्ये सुद्धा याच्यामध्ये मिळणार आहेत. ज्या लेटेस्ट एक्झामिनेशन झाल्या, जसं लातूरची एक्झामिनेशन झाली बघा म्युनिसिपल कॉर्पोरेशनची 2000 शी रिलेटेड, वॉटर कन्झर्वेशनची झाली एक्झामिनेशन, TPAची 2024ला झाली, नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनची 2025ला झाली. हे सगळे पेपर विथ एक्सप्लेनेशन याच्यामध्ये आहे, ज्या काही शिफ्ट झालेल्या आहेत आणि तसेच जुने जे पेपर्स आहेत ते सगळे पेपर्स याच्यामध्ये असणार आहे. तर थोडी वाट बघा, आपल्या वेबसाईटवरती, आपल्या ॲपवरती आणि आपल्या ड्रीमपाथ पब्लिकेशनमध्ये हे पुस्तक अवेलेबल होणार आहे. ओके, तर सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी 12,000 MCQचं पुस्तक आपलं येते. चला परत एकदा जाऊया आपल्या पर्टिक्युलर टॉपिकवरती. तर नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल, मगाची लिंक क्लिक केली तर या विंडोला आपण येणार आहोत. एकदा जर जाहिरात बघायची असेल तर इथे क्लिक करायचं, सगळे डिटेल्स तुम्हाला मिळतील, एज असेल, क्रायटेरिया असेल, पे स्केल असेल. ओके, त्यानंतर नवीन रजिस्ट्रेशनसाठी तुम्ही इथे क्लिक करायचंय. स्टार्टिंगची डेट आजपासून फॉर्म सुरू झालेले आहेत, म्हणजे 10 जूनपासून सुरू झालेले आहेत. ओके, आणि शेवटची तारीख आहे तुमची 3 जुलै, 7 3/7/25, 3 जुलै ही शेवटची तारीख आहे. त्याच्यामुळे पर्टिक्युलर घाई करू नका आणि शेवटच्या एंडला जाऊ नका. इथे क्लिक केलं की तुम्ही या विंडोला जाईल, जेणेकरून स्पेसिफिकली आपल्याला ते इन्फॉर्मेशन देतात. मी मगा तुम्हाला सांगितलं की तुम्ही गुगल क्रोम वापरू शकता 59 अँड अबोव वालं, मोझिला फायरफॉक्स वापरू शकता 56 अँड अबोव, डेस्कटॉपबद्दल बोलतोय मी. एज क्रोमियम ब्राउझर वापरू शकता तुम्ही स्पेसिफिकली. आणि या पर्टिक्युलर ज्याला काय म्हणतो आपण की ब्राउझर जे आहेत या त्यांनी रेकमेंड केले, ते कम्फर्टेबल आहेत आणि तिथनंच फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. बऱ्याचदा नाहीतर तांत्रिक अडचणी तुम्हाला येतात.
येते लक्षात? तुम्ही जर मोबाईलवरनं भरत असाल तर अँड्रॉइड व्हर्जन 4 आणि त्याच्यापेक्षा जास्त आणि iPhone iOS okay version 9 and above याच्यामध्ये तुम्ही मोबाईलवरनंही भरू शकता. तिथे वेबकॅमचा वगैरे काही प्रॉब्लेम येत नाही मोबाईलवरती, पण तुम्ही डेस्कटॉपवरही भरत असाल तर तुम्ही वेबकॅम त्याला अटॅच केलं पाहिजे, कारण तुम्हाला रिअल टाईम जे आहे ते फोटो अपलोड करायचा आहे. आणि जिथे ॲस्ट्रिच आहे ते तर कंपल्सरी आहे, नेहमीच कळतं. सगळ्यात पहिले आपल्याला नवीन रजिस्ट्रेशन करून ID आणि पासवर्ड जनरेट करावा लागतो. त्याच्यासाठी सुरुवातीला तुमचं जे शाळेचं नाव आहे 10thचं, त्याच्यानुसार तुमचं उमेदवाराचं पहिलं नाव, मिडल नेम, वडिलांचं नाव आणि तुमचं आडनाव. जर तुम्हाला आडनाव नसेल तर तुमचं पहिलं नाव जे आहे तेच तिथे टाकायचं आहे. आईचं नाव लिहायचं आहे तुमच्या मार्कशीटनुसार, वडिलांचं नाव लिहायचं आहे, ओके, स्पेसिफिकली. आणि हे सगळं नाव मेन्शन केलं की तुमच्या नावामध्ये बदल झालेला आहे का. आता नावामध्ये बदल म्हणजे काय, लग्न झालंय आणि नंतर नाव चेंज केलंय असं काही असेल तर, नावामध्ये त्रुटी आहे, काहीतरी वेगळं आहे असं नाही, तर इथे तुम्ही जर नो केलं तर काही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही येस केलं तर ते तुम्हाला डिटेल मागतील. येतं हे लक्षात की ॲफिडेट केलेलं असेल किंवा बाकीच्या गोष्टी केलेल्या असेल, काय नाव होतं अगोदरचं, नंतरचं नाव काय होतं, कुठलं डॉक्युमेंट आहे. ठीक आहे, जर नावात बदल नसेल, नो केला पुढे जाईल. आपली डेट ऑफ बर्थ लिहायची आहे. आता डेट ऑफ बर्थ एक्झॅक्ट तुमची असली पाहिजे आणि आपली फॉर्म फिलिंगची जी तारीख आहे त्याच्यानुसार त्यांनी इथे डेट मोजतायत ते 1 तारखेची, तर 1 जुलै 2025 या तारखेची जी डेट आहे तुमची ती ऑटोमॅटिकली इथे येईल तुम्ही कॅलेंडरमधनं टाकल्यानंतर. त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर द्यायचा आहे आणि तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. मोबाईल नंबर खूप काळजीपूर्वक टाका, बंद झाला, सिम बंद झालं, कारण नंतरचे सगळे कम्युनिकेशन याच्यावरती आणि मेलवरती येणार आहे. तुम्हाला ईमेल टाकायचा आहे आणि तो कन्फर्म पण करायचा आहे. हे सगळं कन्फर्म केल्यानंतर जर तुमच्याकडे अल्टरनेट मोबाईल नंबर असेल तर तो टाकायचा आहे. आता तुम्ही म्हणाल सर प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही हेच सांगता, तर काही नवीनही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं आहे आणि जे जुने विद्यार्थी आहेत जे चुका करतात त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप महत्त्वाचं आहे. येतंय लक्षात? त्याच्या व्यतिरिक्त काही बेसिक इन्फॉर्मेशन याच्यामध्ये सुद्धा alternate mobile number, email ID, confirmation of email ID आहे. ओके, त्यानंतर त्यांनी विचारलेलं आहे की तुम्ही स्पेसिफिकली ओपन युनिव्हर्सिटीमधनं ग्रॅज्युएशन केलंय का. आता ओपन युनिव्हर्सिटीचा भाग वेगळा असतो ज्याला मुक्त विद्यापीठ म्हणतात, आणि ऑटोनॉमस असेल किंवा स्पेसिफिकली बाकीच्या गोष्टी असेल किंवा युनिव्हर्सिटी UGC वाले कॉलेज असतील AICTचे, तर ते वेगळे असतात. तर तुम्ही मुक्त विद्यापीठातून ग्रॅज्युएशन केलेले आहेत, ओपन युनिव्हर्सिटी मेन्शन असतं तुमच्या डिग्रीवरती, तसं असेल तरच तिथे यस करायचं आणि ती माहिती भरायची. येतंय लक्षात? त्यानंतर तुमचा 10वीचा मार्कशीट नंबर खूप महत्वाचा आहे, त्याच्यावरनं रजिस्ट्रेशन होतं. तर ही त्याच्यामध्ये टाकायचं. कधी पासआउट झालात तुम्ही दहावीला, ओके, तर ते मेन्शन करायचं. आणि इथे तुम्हाला काय करायचं, डायरेक्टली सेंटर निवडायचे आहेत. एक्झाम सेंटर एकच तिन्ही ठिकाणी लिहायचं नाही, वेगवेगळे लिहायचे आहेत. कुठले कुठले सेंटर्स आहेत तर सगळे जिल्ह्याचे जे लोकेशन्स आहेत ते सगळे त्याच्यामध्ये दिलेले आहेत. मग इथे जर तुम्ही पुणे लिहिलं तर इथे तुम्ही स्पेसिफिकली सेकंड दुसरं लिहा आणि जवळपासचे लिहा, जेणेकरून आले तरी तुम्हाला जवळपास फायदा होईल. हे एक्झाम सेंटर सगळं तुम्ही पर्टिक्युलर फिलअप केलं आणि बेसिक माहिती ही जी आहे, बेसिक इन्फॉर्मेशन ही फिल केली की एक OTP generate करायचा आहे तुम्हाला. आणि OTP generate केलं की हे डिक्लरेशन इथं टिक करायचं आहे, हा कॅप्चा कोड इथे टाकला आणि व्हेरीफाय केलं की आपलं रजिस्ट्रेशन झालं. आता रजिस्ट्रेशन झालंय, आपण आता काय करतोय, अप्लाय करतोय पोस्टसाठी. ओके, तर अप्लिकेशन डिटेल्स भरलेत आपण. आता पोस्ट सिलेक्शन करायचं आहे. पोस्ट सिलेक्शन परत एकदा सगळ्यात महत्वाचं, आपण ज्या पोस्टसाठी सिलेक्ट करतोय तर तिथे ड्रॉपडाऊन मेनू आहे बघा, त्या ड्रॉपडाऊन मेनूमध्ये सगळ्याच पोस्ट येतील कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या. आपल्याला आपली जी पोस्ट आहे ज्युनियर इंजिनियर सिव्हिल कनिष्ठ अभियंता, किंवा काही विद्यार्थी आपले मित्र इलेक्ट्रिकलचे असतील, काही मेकॅनिकलचे असतील, त्यांनी त्यांच्या त्यांच्या पर्टिक्युलर स्ट्रीमनुसार काय करायचंय, पोस्ट सिलेक्ट करायचं आहे. पोस्टचा कोड पण तिकडे येईल, येतंय लक्षात? जसं सिव्हिलसाठी 19 नंबरची पर्टिक्युलर पोस्ट आहे तर तिथे तुम्हाला ही सिलेक्ट करायची. ओके, जसं आता मी इथे सिलेक्ट केलंय ज्युनियर इंजिनियर सिव्हिल कनिष्ठ अभियंता स्थापत्य, त्याची पोस्ट कोड किती आहे 19. हे कुठे मिळेल तुम्हाला, तुमच्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये जो टेबल दिलेला आहे पोस्टचा त्याच्यामध्ये तुम्हाला मिळेल. येते लक्षात? हे सगळं मी वाचलंय, हे त्यांनी डिक्लेअर केलंय, मी माझी पोस्ट सिलेक्ट केली आहे. ओके, आता पर्सनल डिटेल मला काही ऍड ऑन करायचे आहेत या टॅबमध्ये. काय काय माहिती भरायची आहे, सिंपल आहे आपली रेग्युलर, लग्न झालंय का बाबा, मॅरिटल स्टेटस, ओके, आणि जर झालं असेल आणि लेकरं बाळं असतील तर डेफिनेटली त्याच्यामध्ये 2005च्या नंतर तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, ओके, तर हे तुम्ही पात्र आहात नाही आहात. ओके, जर तुम्ही मॅरिटल स्टेटसच नसेल तर त्या केसमध्ये आपल्याला माहिती आहे की तिथे नोच करायचं आहे. ओके, जर काही विद्यार्थी आपले कर्नाटक सीमा भागातील असतील, कारण ते विद्यार्थी सुद्धा इथे पात्र असतात, जे काही 133 जवळपास गावं आहेत तिथले, ओके, सॉरी 865 गावं जे आहेत तर तिथले जर असतील तर त्यांनी तिथे यस करायचं. यस केल्यानंतर जी माहिती येईल ती माहिती भरायची. जे महाराष्ट्रातले विद्यार्थी बाकीचे आहेत तो भाग सोडून त्यांनी नो करायचं. इथे वडिलांचं नाव, आईचं नाव हे सगळं आणि स्पेसिफिकली ही सगळी माहिती भरायची. इथे लग्नाची तारीख आहे, जर इथे यस केलं तर ते भरावी लागेल. सेंटर आपण निवडलेले आहेत ऑलरेडी, जसं मी निवडलंय पुणे, नाशिक आणि छत्रपती संभाजी नगर. आणि त्यानंतर मी एक एक माझी ॲडिशनल इन्फॉर्मेशन, नॅशनॅलिटी, डोमेसाईल, मी जर कॅटेगरीचा असेल तर कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल, एकदम नेहमीची प्रोसेस. ओके, आता नॅशनॅलिटी यस करावं लागेल मला तरच मी पात्र आहे. डोमेसाईल यस करावं लागेल, महाराष्ट्राचा अधिवास आहे की नाही. डोमेसाईल मी जर यस केलं तर नक्कीच मला ते सर्टिफिकेट कुणी दिलं म्हणजे ऑथॉरिटी कोण, किती तारखेला दिलं म्हणजे डेट ऑफ इश्युइंग, बरोबर आहे, आणि त्या सर्टिफिकेटचा नंबर, हे सगळं मागतात. इथे एक लक्षात ठेवा, कुठल्याही पर्टिक्युलर डॉक्युमेंट्सवरती तुम्ही यस केलं की ते मला लागतंय, NCL असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, व्हॅलिडिटी असेल, तर ते यस केलं की ते काय काय विचारणार, तीन गोष्टी विचारणार. सर्टिफिकेट कुणी दिलं, कधी दिलं आणि त्याचा सिरियल नंबर काय. जसं इथे मी डोमेसाईलला यस केलं तर डेफिनेटली डोमेसाईलशी रिलेटेड की ते जे सर्टिफिकेट आहे हे कोण दिलं तुम्हाला, कधी दिलं, तारीख आणि त्याचा सर्टिफिकेट नंबर. ठीक आहे, प्रत्येक याच्यात. आता कॅन्डिडेट कास्ट कॅटेगरी याची माहिती भरतोय मी. रिझर्वेशन कास्ट कॅटेगरी इथं जर मी भरली, ओके, अनरिझर्व असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण मी जर रिझर्व्हमध्ये भरली आणि माझी जर कास्ट असेल तिकडे तर कास्ट सर्टिफिकेट लागणार मला. तर कास्ट सर्टिफिकेट कुणी दिलं म्हणजे ऑथॉरिटी कोण आहे, कधी दिलं आणि त्या कास्ट सर्टिफिकेटचा नंबर. आता जे अनरिझर्व कॅटेगरी आहेत, ओपन कॅटेगरी आहेत, त्यांना इथे काहीही करायची गरज नाही. इथनं त्यांनी सिलेक्ट केलं अनरिझर्व तर हे बाकीचं काही येणार नाही. ओके, जर तुमच्याकडे असेल कास्ट सर्टिफिकेट तर ज्या ज्या कॅटेगरीला कास्ट व्हॅलिडिटी लागते त्यांना इथे कास्ट व्हॅलिडिटीची डेट लिहिणं जरुरी आहे. आता बऱ्यापैकी आपल्याला माहिती आहे की कास्ट व्हॅलिडिटी ही फक्त 12वीत होते एकतर, नाहीतर तुम्ही जर शासनात लागला तर तिथं व्हेरीफाय होते, कारण त्याला कव्हरिंग लागतं, बरोबर आहे. आणि जर असेल तरच तुम्ही ते टाकायची, मॅन्डेटरी नाहीये, कारण ते नंतर मग कास्ट व्हॅलिडिटी तुम्हाला करता येते. ओके, पण तुम्ही जे काही सर्टिफिकेट म्हणता त्या सर्टिफिकेटला सपोर्टिंग ते मागणार म्हणजे मागणार, जे लागतं तुम्हाला. तसंच नॉन क्रिमिलियर आहे बघा, बरोबर आहे. नॉन क्रिमिलियर प्रवर्ग प्रमाणपत्र म्हणजे ज्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या कमी वगैरे जे आहे, बरोबर आहे, प्रगत गटात न मोडणारे, उन्नत गटात न मोडणारे. मी जर यस केलं तर डेफिनेटली की ते certificate non creamy layer NCL कुणी दिलं, कधी दिलं आणि त्याचा सिरियल नंबर. ओके, कास्ट असेल, SC ST ला NCL लागत नाही सपोज, पण बाकीच्या ज्या कॅटेगरी आहे ज्याला NCL लागतं तर ते कंपल्सरी असणार तिथे, बरोबर आहे. मग तसंच मला ID साठी, फोटो ID साठी, हे तुमच्या कास्टशी रिलेटेड झालं. जर मला फोटो ID साठी पाहिजे तर ॲडिशनल इन्फॉर्मेशन मला द्यावी लागेल. तर मला या 5 पैकी कुठलं तरी एक डॉक्युमेंट हे प्रत्येक स्टेजला फोटो ID म्हणून किंवा प्रूफ म्हणून, ID proof म्हणून मला प्रेझेंट करावं लागेल. पॅन कार्ड आहे का, ड्रायव्हिंग लायसन आहे का, मतदार ओळखपत्र आहे का, पासपोर्ट आहे का, बँक पासबुक आहे का.
सगळ्यांना ॲस्ट्रिच मार्क आहे पण सगळेच असले पाहिजे अशातला भाग नाही. या सगळ्यांपैकी कुठे किती पाहिजे, एक ओळखपत्र जे आहे ते कंपल्सरी आहे. आपण तेच ओळखपत्र तुम्हाला एक्झामला जाताना, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना, जॉईनिंगला जाताना ते सगळं असलं पाहिजे. मग मी येस करताना सगळ्यांना करू शकतो जे जे आहे माझ्याकडे. जर नो केलं मी तर एक डॉक्युमेंट कुठलं तरी तुम्हाला लागणार आणि जे डॉक्युमेंट तुम्ही येस केलं की त्याचा नंबर मागणार, ते त्याच्यावरचं नाव मागणार. जसं पॅन कार्डवरती नंबर काय आहे, पॅन कार्डचा नंबर, तुमचं नाव काय आहे, ड्रायव्हिंग लायसन्स, ड्रायव्हिंग लायसन्सचा नंबर काय आहे, ड्रायव्हिंग लायसन्सवरती नाव काय आहे, बरोबर आहे. याच्यापैकी एक डॉक्युमेंट लागेल, सगळेच करायची गरज नाही. ओके, मतदार असेल, पासपोर्ट असेल, बँक पासबुक असेल, कुठलंही एक, आणि ते तुम्ही जर येस केलं तर ते मागणार तुम्हाला, आणि जर तुम्ही नो केलं तर तुम्हाला ते मागणार नाही. एक डॉक्युमेंटला येस करायचं आणि पुढे जायचं. हे कशासाठी आहे, तुमच्या ओळखीचा पुरावा आहे, ID proof आहे. ओके, सेव्ह अँड नेक्स्ट केलं, मग आपण पुढे गेलो. आता आपण काय केलंय की पर्सनल इन्फॉर्मेशन डिटेल भरली, झालं ग्रीन ते. आता नेक्स्ट ॲडिशनल डिटेल. आता ॲडिशनल डिटेल, प्रकल्पग्रस्त आहात का, भूकंपग्रस्त आहात का, ऑर्फन आहात का, दिव्यांग आहात का, या सगळ्या याच्यामध्ये येस नो येस नो करायचं आहे. जे विद्यार्थी त्या कॅटेगरीमध्ये मोडत नाहीत समांतर आरक्षणाच्या, तर डेफिनेटली त्या सगळ्यांनी नो करायचंय. पण मी जर येस केलं तर डेफिनेटली त्याच्याशी रिलेटेड डॉक्युमेंट्स ते मागणार, डॉक्युमेंटचा नंबर, ऑथॉरिटी कुणी आहे, त्याचा नंबर काय आहे, बरोबर आहे. जसं मी इथे काय म्हटलंय, employee of state, central, semi government. मी जर राज्य सरकारचा ऑलरेडी कर्मचारी आहे, मी जर येस केलं तर मला ते माहिती मागतील, date of joining, present status, कुठली पोस्ट आहे, तुमचा ID number काय आहे, हे सगळं मागतील. मी जर नो केलं विषय संपतो. तसंच KDMC मध्ये तुम्ही ऑलरेडी काम करताय का, नो केलंय. प्रोजेक्ट अफेक्टेड आहात का, आता जर प्रकल्पग्रस्तासाठी जागा आहे माझ्या कॅटेगरीची आणि माझ्याकडे सर्टिफिकेट पण आहे तरच मी इथे काय करणार, येस करणार. आणि येस केलं की परत प्रकल्पग्रस्ताचे सगळे डिटेल्स ते मागतील. तर डेफिनेटली त्यानुसार प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन कर्मचारी हे तुम्ही तुमच्या प्रेझेंटनुसार येस नो करायचं आहे. ओके, मॅक्सिमम विद्यार्थ्यांचं नोच येईल इथे. माजी सैनिक आहे, माजी सैनिक एक्स सर्व्हिसमॅन आहात का, स्पोर्ट पर्सन आहात का, बरोबर आहे, बेंचमार्क अपंगत्व, दिव्यांग आहात का, स्वातंत्र्य सैनिकांनी नामांकित केलेले आहेत का, याला सगळ्यांना जर तुम्हाला गरज असेल तरच येस करायचं, सगळी इन्फॉर्मेशन भरायची, अदरवाईज इकडे नो करायचं आणि पुढे चालायचं. ओके, तसंच तुम्ही जर ऑर्फन असेल, कारण ऑर्फनला जागा आहे बघा इन्स्टिट्यूशनल एक जागा सिव्हिलसाठी, तर ऑर्फन असाल, इन्स्टिट्यूशनल असाल, म्हणजे कुठल्या तरी अनाथालयामध्ये शासनाच्या राहत असाल आणि तिथून शिकत असाल तर त्याच्यासाठी जागा आहे ती, तुम्हाला येस करायचं. येस जर केलं तर तुम्हाला डिटेल्स भरायचे आहेत आणि जर नसेल तर नो करायचं. परत आपले काही कार्यक्रम असतात विद्यार्थ्यांचे, डिबार्ड झाले होते का कुठल्या एक्झाममध्ये, FIR झाला होता का, क्रिमिनल चार्जेस आहेत का, कोर्टात केसेस आहेत का. ओके, काही विद्यार्थ्यांची एकदम छोट्या छोट्या चुकीमुळेही एखाद्यावरती FIR होते मग, बरोबर आहे. तर अशा ठिकाणी जे तुमचं ॲक्च्युअल आहे, फॅक्च्युअल आहे, ते सगळं तुम्ही इथे भरायचं आहे आणि पुढे जायचंय, बरोबर आहे. जसं मी FIR नाही आहे, अरेस्ट नाही झालं कधी, निर्दोष ठरवले, दोषी ठरवले, कोर्टात मॅटर होता का, हे सगळ्यांना मी नो नो केलेलं आहे आणि पुढे गेलोय. ओके, मग आता माझा पर्सनल डिटेल झाला, ॲडिशनल डिटेल झाला, कम्युनिकेशन डिटेल्स, माझा ॲड्रेस सिम्पल आहे. सगळे डिटेल्स जिल्ह्यावाईज मला सिलेक्ट करून डिटेल एकदम प्रॉपर विथ पिनकोड सगळे ॲस्ट्रिक्स दिलेलं आहे, त्याला ओके करायचं, पुढे जायचं. आणि जर माझा परमनंट ॲड्रेस आणि करस्पॉन्डन्स ॲड्रेस हे दोन्ही ॲड्रेस सेम असेल तर इथे क्लिक करायचं, म्हणजे दोन्ही ॲड्रेस माझे सेव्ह होतात. मग पर्सनल झालं, ॲडिशनल झालं, कम्युनिकेशन झालं. आता मला क्वालिफिकेशन अँड एक्सपिरियन्स भरायचा आहे. आता त्याच्यामध्ये ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये डिप्लोमावाले पात्र नाही आहेत, पदविकावाले, डिग्रीवाले पात्र आहेत. त्याच्यानुसार त्यांनी ॲस्ट्रिच काय दिलेलं आहे, त्यांनी 10thला ॲस्ट्रिच दिलाय, कंपल्सरी आहे, ग्रॅज्युएशनला कंपल्सरी आहे. काही विद्यार्थ्यांनी 12वी नंतर डिग्री केली असेल, काही विद्यार्थ्यांनी डिप्लोमा नंतर डिग्री केली असेल, तर इथे मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे, ते येस करायचं. ओके, तुमची 10ची माहिती, बोर्ड कुठलं होतं, शाळा कुठली होती, CGPA grade, तुमचं टक्केवारी किती होती, किती मार्क पडले, किती पैकी पडले, त्याचं पास आउट कधी होतं. आता याच्यामध्ये CGPA असेल तर कन्वर्ट करता येतं पर्सेंटेजमध्ये. ओके, त्याच्यामुळे काळजी नसावी आणि इथे सिलेक्ट करताना तसं सिलेक्ट करायचं. आता 10वीची जी माहिती आहे ती कंपल्सरी आहेच आहे, म्हणजे 10वी झालेलीच असली पाहिजे. 12वी मात्र ॲस्ट्रिच दिलेला नाही, कारण तुम्ही जर डिप्लोमा केला असेल तर इथं तुमच्याकडे भरायला काही नसतं, त्याच्यामुळे नाहीये. आणि इथे हे रेड दिसतं बघा, इथे एक मायनसचं साईनचं चिन्ह दिसतं, जर नसेल दिसत असेल तर तिथे क्लिक करायचं म्हणजे इन्फॉर्मेशन येईल. तर 12वी ज्यांनी केली त्यांनी भरायचंय, ज्यांनी नाही केली त्यांनी नाही भरायचंय. ओके, जर ज्यांनी 12वी केली नसेल तर डिप्लोमा नक्की केला असेल तर त्यांनी डिप्लोमाची माहिती भरावी. डिप्लोमाचा तपशील निवडायचा आहे तुम्हाला, डिप्लोमा डिटेल्स निवडायचे आहेत, कोणत्या संस्थेतून उत्तीर्ण होतात, CGPA होतं, पर्सेंटेज होतं, किती मार्क पडले, किती पैकी पडले आणि कधी पासआउट झाला. आता डिप्लोमा आणि 12th याला ॲस्ट्रिच नाहीये, पण डिग्रीला मात्र त्यांनी डिटेल्स मागितलेले आहेत, कारण डिग्री हे मिनिमम क्रायटेरिया आहे. सिलेक्ट क्वालिफिकेशन डिग्री, सिव्हिल असेल, मेकॅनिकल असेल, इलेक्ट्रिकल, तुमच्या पोस्टनुसार कुठून झालेली आहे, कधी झालेली आहे, CGPA होतं, ग्रेड होतं, टक्केवारी होतं, किती मिळालेत, किती पैकी मिळालेत, आणि हे सगळी माहिती भरायची. पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर हे माहिती भरायची आहे. रेग्युलर जशी पोस्ट आपली अगोदरची TCS ची प्रोसेस होती तसंच होतं. याच्यामध्ये ॲडिशनल जर तुम्ही काही ट्रेनिंग सर्टिफिकेट केलं असेल तर ते लिहायचं, नाही लिहिलं तरी चालेल, कारण तिथे कंपल्सरी नाही आहे, तुम्ही डिलीटही करू शकता रो. ओके, आणि तसंच जर तुम्ही एक्सपिरियन्स असाल तर कधीपासनं कधीपर्यंत कुठल्या डिपार्टमेंटमध्ये काम करत होतात हे सुद्धा त्यांनी विचारलेलं आहे. जर नसेल एक्सपिरियन्स तर सगळं सरळ सेव्ह अँड नेक्स्टमध्ये जायचं. आता ह्या सगळ्या स्टेजेस झाल्यात, आता आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे. मी सुरुवातीला सांगितलं होतं तुमचे सगळे डॉक्युमेंट्स PDF फॉर्मॅटमध्ये, प्रिसाईज फॉर्मॅटमध्ये, त्या साईजमध्ये असलेले नावासहित, त्या फाईलला नावासहित 10वी मार्कशीट, Caste certificate, NCL, domicile, birth certificate, बरोबर आहे, हे सगळं तिथे असलं पाहिजे. इथे सुद्धा तुम्हाला क्लिक करायचं आहे अपलोड करण्यासाठी. तर त्यांनी ॲस्ट्रिच कुठे कुठे दिला आहे, जे कंपल्सरी आहे, फोटो कंपल्सरी आहे, सही कंपल्सरी आहे, हे सुद्धा तयार करून ठेवायची आपल्याला तुम्हाला. 10वी कंपल्सरी आहे, 12वी जे आहे आपले स्कॅन केलेले 12वीचे सर्टिफिकेट अपलोड करा म्हणतात. ओके, आता इथे कंपल्सरी केलेलं आहे, पण त्या केसमध्ये स्पेसिफिकली आपण जर नसेल तर त्यावेळेस आपण काय करतो, तर बेसिकली याच्या इक्विव्हॅलंट जे आहे ते अपलोड करतो. आपले पदवी प्रमाणपत्र स्कॅन करा म्हणतात, म्हणजे डिग्री सर्टिफिकेट. आणि हे जे सर्टिफिकेट आहे डिप्लोमा, हे मॅन्डेटरी नाही केलंय, डिप्लोमा असेल तर करायचं, नाही तर नाही, बरोबर आहे. त्यानंतर तुम्ही तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन याला सुद्धा कंपल्सरी नाहीये, असेल तर करायचं, नसेल तर नाही. त्यानंतर LC किंवा तुमचं ज्याला म्हणतो आपण शाळा सोडल्याचा दाखला, तर हे जे आहे की जन्म महाराष्ट्रात झालाय, बर्थ सर्टिफिकेट, त्याच्याशी रिलेटेड डॉक्युमेंट सगळ्यांसाठी कंपल्सरी आहे. एक्सपिरियन्स सर्टिफिकेट कंपल्सरी नाही, ट्रेनिंग सर्टिफिकेट कंपल्सरी नाही, कास्ट व्हॅलिडिटी कंपल्सरी नाही आणि EWS असेल तर कंपल्सरी आहे. तिकडे तुम्ही यस नो जे काही केलं असेल त्याच्यानुसार हे डॉक्युमेंट्स येणार. त्याच्यामध्ये तर तुम्ही 10वी नंतर डायरेक्ट 12वी केलेलं आहे तर इथे कंपल्सरी आलंय. आता आमचा जो कार्यकर्ता होता, आम्ही जो फॉर्म भरला त्याचं 12वी झालेलं होतं, म्हणून तिथे काय आलंय की इथे तुमचं upload your scan copy of 12th हे कंपल्सरी आलंय रेड. ते जर तुम्ही तिकडे डिप्लोमा टाकला तर डिप्लोमा कंपल्सरी होणार, 12वी कंपल्सरी नसणार. पण हे सगळे डॉक्युमेंट्स काय करायचे आहेत, तुम्हाला अपलोड करायचे आहेत त्या PC मध्ये एका फोल्डरमध्ये. जेव्हा तुम्ही एखाद्या सायबर सेल किंवा सायबर पर्टिक्युलर ज्याला म्हणतो स्टुडिओमध्ये जाऊन फॉर्म भरता, एखाद्या सायबर शॉपमध्ये जाऊन किंवा एखाद्या पर्टिक्युलर इंटरनेट कॅफेमध्ये जाऊन भरता, तिथे बरेचसे विद्यार्थी फॉर्म भरत असतात. काही JEE चे भरतात, नीटचे भरतात, खूप सारे असतात. याचं डॉक्युमेंट त्याला, त्याचं डॉक्युमेंट होण्याचे चान्सेस असतात. ह्या रियालिटी आहे, याची काळजी घ्या. हे सगळे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. त्यानंतर आपल्याला फोटो अपलोड करायचे. तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, एक फोटो तुमचा रिअल टाइम असेल, कॅप्चर फोटोग्राफ म्हटलंय, तिथे क्लिक केलं की इमेज येईल, व्यवस्थित फोटो दिसतोय नाही दिसत, आपण चांगले दिसतोय नाही दिसत हे बघायचं आणि नंतर कॅप्चर करायचा, अपलोड होईल तो. आणि नंतर आपल्याकडे जो ऑलरेडी पासपोर्ट फोटो आहे तो अपलोड करायचा. म्हणजे दोन वेगवेगळे फोटो अपलोड करायचे आहेत. Click here to capture the photo. ठीक आहे, हे सगळं झालं, हे क्लोज केलं, दोन्ही फोटोग्राफ माझे अपलोड झाले की हे सगळे इथे अपलोड जे झालेले डॉक्युमेंट्स आहेत हे मला एकदा व्हेरीफाय करता येतात. आणि नंतर महत्वाचा कार्यक्रम म्हणजे फी भरण्याचा.
खरंच प्रत्येक वेळेस आपल्या व्हिडिओमधनं आपण म्हणतो की प्रत्येक एक्झाम मागे आपल्याला 1000 रुपये, 900 रुपये, कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 350 असेल, जे काही असेल, तर ही फी खरंच खूप जास्त आहे आणि याच्यावरती विचार झाला पाहिजे खूप. कारण कसं आहे की जेवढ्या एक्झाम आहेत तेवढे पैसे आपण भरायचे. तर ह्या थोड्या गोष्टी ज्या आहेत ह्या खरंच खूप महत्त्वाच्या आहेत विद्यार्थ्यांच्या दृष्टीने. आणि ज्यावेळेस विद्यार्थी एखादा ऐपत असूनही किंवा ज्याला म्हणतो आपली अभ्यास असूनही फीजचा इश्यू येतो, तर त्यावेळेस खरंच खूप वाईट वाटतं. तर ह्या अनुषंगाने खूप शासनाने काहीतरी करायला पाहिजे नक्की याच्याबद्दल. तर हे फीचं आहे विद्यार्थी मित्रांनो, हे सगळं डिक्लेरेशन आहे, सगळी माहिती मी भरलेली आहे, जे सगळी ओरिजिनल आहे, माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहेत वगैरे. आणि ते खूप सारं अंडरटेकिंग आपल्याकडे बारक्या अक्षरामध्ये ते लिहून घेतात, म्हणजे पुढे जाऊन काही प्रॉब्लेम यायला नको टू the payment. आणि हे सगळं रिव्ह्यू करू शकतो मी, प्रिव्ह्यू, आणि सगळं ओके वाटलं तरच सबमिट करायचं आणि मग जायचं पेमेंटवर. शेवटची महत्वाची घोषणा विद्यार्थी मित्रांनो की पेमेंट करताना गुगल पे, फोन पे वरनं करू नका. डेबिट कार्ड असेल, क्रेडिट कार्ड असेल याच्यावरनं करा, इंटरनेट बँकिंगवरनं करा, जिथे नंबर जनरेट होतात किंवा तुमचा ट्रान्झॅक्शन ID तयार होतो. फोनपेवरती आपल्याकडनं कटतात, त्याला जातच नाहीत पैसे, गेले नाही गेले माहीत पडत नाहीत आणि अशा वेळेस खूप अडचणी, अनंत अडचणी येतात. आणि एकदा का तुम्ही पेमेंट केलं की तो जो रिव्ह्यू आहे, प्रिव्ह्यू, तो घ्या, डाउनलोड करा फॉर्म, कारण प्रत्येक स्टेजला तुम्हाला फॉर्म मागतात. बऱ्याचदा विद्यार्थी हे डाउनलोड करत नाही, झाला म्हणतात एकदाचा सबमिट, आणि त्यांना अडचण येते. ओके, अशा अडचणी येऊ नये म्हणूनच आपण हे व्हिडिओ तयार करतो. आता सगळ्यात महत्त्वाचं की याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांना जे टिपिकल प्रॉब्लेम येतील फॉर्म भरताना, कारण तुम्ही म्हणाल की सर हे काय नेहमीच झालंय, आता TCS आम्हाला सवय झाली आहे, IBPS ची सवय झाली, इथे डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात, तिकडे अपलोड करावे लागत नाही. पण रिअल टाइम तुम्हाला जे काही प्रॉब्लेम फेस होतील ते तुम्ही डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये आपण जो पर्टिक्युलर हे दिलेले आहे डिटेल्स त्याच्यावरती किंवा या व्हिडिओला कमेंट म्हणून डायरेक्ट तुमचा प्रश्न टाकायचा की सर असा असं तांत्रिक अडचण येते काय करू, आपण त्याच्यावरती सुद्धा सोल्युशन तुम्हाला सांगू. विद्यार्थी मित्रांनो, नवीन बॅच आपली सुरू होतीये 16 तारखेपासून, 16 जूनपासून ही बॅच तयार होतीये. टेक्निकल नॉन टेक्निकल सगळं असणार आहे. आणि अधिक माहितीसाठी 788 781 1411 या क्रमांकावरती किंवा 9699897070 याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, माहिती घेऊ शकता. नवीन ॲप, नवीन फॉर्मॅटमध्ये इन्फिनिटीचं खूप चांगले फ्री कंटेंट्स, टेस्ट सिरीज आणि व्हिडिओज त्याच्यामध्ये आहेत, नक्की डाउनलोड करा आणि चेक करा. ठीक आहे. आणि जर पुण्यात असाल तर इन्फिनिटी अकॅडमी मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे नक्की व्हिजिट करा.
आणि जर तुम्ही नाशिकमध्ये असेल तर इन्फिनिटी अकॅडमी, उपाधे चेंबर्स, अशोक स्तंभ इथे तुम्ही नक्की व्हिजिट करा. विद्यार्थी मित्रांनो, गिरीश सर आणि मी आम्ही मेंटोरिंग देतोय आणि फ्री काउन्सिलिंग देतोय विद्यार्थ्यांना. तुम्ही डेली 10 ते 6 मध्ये कधीही या आणि तुमचे जे काही प्रश्न असतील, फ्रेशर्स असतील तर या विद्यार्थ्यांसाठी आमच्या सूचना अशाच राहील की तुम्ही कधीही या आणि तुम्हाला जे काही प्रश्न असतील ते तुम्ही विचारू शकता. ओके, तर thank you for joining. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या 5 मित्रांना नक्की याची लिंक शेअर करा आणि फॉर्म भरताना जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर नक्की कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. Thank you, thank you so much.